जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या B S P K Swarajya academy या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक व शिक्षक पदभरती सन दोन हजार बावीससाठी काही एक प्रेस नोट आपल्याकडे उपलब्ध आहे. तर या प्रेस नोटमध्ये काय सांगितलेलं आहे तर याबाबतची माहिती आपण यामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ही प्रेस नोट आहे पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे. आणि पहा, ही प्रेस नोट आपल्याकडे ही प्रेस नोट कुणी टाकलेली आहे तर माननीय शिक्षण आयुक्त सूरज मांढरे सर यांच्या सहीनिशी ही प्रेस नोट उपलब्ध झालेली आहे. तर चला या प्रेस नोटबद्दल काय आहे, या प्रेस नोटमध्ये काय सांगितलं आहे याबद्दलची माहिती आपण पाहायला सुरुवात करूया. यामध्ये पहा, सांगितलेलं आहे की महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी संस्थांच्या शाळांमध्ये पवित्र पोर्टल या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षण सेवक शिक्षक पदभरतीसाठी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात आले होते. सदर ऑनलाईन चाचणी बावीस फेब्रुवारी ते तीन मार्च दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये घेण्यात आली. या चाचणीसाठी एकूण दोन लाख एकोणचाळीस हजार सातशे तीस उमेदवारांनी नोंदणी केली होती आणि त्यापैकी दोन लाख सोळा हजार चारशे त्रेचाळीस उमेदवार चाचणीस प्रविष्ट झाले. आता तुम्ही म्हणाल की या प्रेस नोटमध्ये काय सांगितलं असेल, तर पहा, सुरुवातीला आपण पहिल्यांदाच आपण क्लिअर करूया की या प्रेस नोटमध्ये काय सांगितलं आहे. तर या प्रेस नोटमध्ये सांगितलं आहे की एकूण किती जागांसाठी शिक्षक भरतीची जाहिरात आलेली आहे आणि या जागा मराठी माध्यमामध्ये किती पडलेल्या आहेत, इंग्लिश माध्यमासाठी किती आहेत, त्याचबरोबर कास्ट वाईज किती जागा पडलेल्या आहेत, ही सर्व माहिती या प्रेस नोटमध्ये दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा की आपल्या कास्टसाठी किती आहेत, आपल्या लँग्वेजसाठी किती जागा आहेत, ह्या सर्व याचा पूर्ण तपशील या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. यानंतर पहा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस मधील प्राप्त गुणांच्या आधारे राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमधील इयत्ता पहिली ते बारावी करिता शिक्षण सेवक या रिक्त पदांची भरती करण्यात येत आहे. सदर भरती ही त्या त्या व्यवस्थापनामध्ये रिक्त असलेली पदे व त्यासाठी शिल्लक आरक्षण इत्यादी बाबी विचारात घेऊन ऐंशी टक्के पदांसाठी करण्याचे शासन आदेशानुसार नियोजित आहे. या कामी माहे जून दोन हजार तेवीस ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये संपूर्ण राज्यभर आरक्षणविषयक बिंदू नामावलीची तपासणी करण्यात आली. त्यानंतर बिंदू नामावली संदर्भात प्रश्न विधिमंडळामध्ये उपस्थित झाला होता. यास्तव जिल्हा परिषदेच्या दहा टक्के रिक्त जागा राखून ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. म्हणजे जिल्हा परिषदामध्ये सध्या सत्तर टक्के रिक्त जागांवर भरती करण्यात येत आहे. म्हणजे पहा, ऐंशी टक्के पदांसाठी विचार करत होते, परंतु परत मग दहा टक्के जागा या त्यांनी राखून ठेवलेल्या आहेत जिल्हा परिषदेच्या. म्हणजे जिल्हा परिषदेमध्ये फक्त सत्तर टक्के भरती करण्यात येणार आहे.
सर्व आरक्षणाच्या बिंदू नामावली मागासवर्ग कक्षाकडून तपासून घेतल्या आहेत. तर आधी जर आधीच जास्त प्रमाणात त्या पद प्रवर्गाची भरती झाली असेल तर अर्थात त्या भरती त्या प्रवर्गासाठी जागा कमी येतील. तरीही दहा टक्के जागा राखून ठेवलेल्या आहेत, यावर यथावकाश निर्णय घेतला जाईल. खाजगी शैक्षणिक संस्थातील रिक्त पदे पोर्टलमार्फत भरण्यासाठी वेळोवेळी व्हिडिओ कॉन्फरन्स तसेच लेखी पत्र देखील जास्तीत जास्त पदे जाहिरातीमध्ये येण्यासाठी कार्यवाही करण्यात आलेली आहे. शासनपत्र पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस व शिक्षण आयुक्तालयाचे पत्र अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीसनुसार सेमी इंग्रजी शाळांकरता आवश्यक असणाऱ्या शिक्षकांसाठी मागणी घेण्यात आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील इंग्रजीच्या बळकटीकरणाकरता साधन व्यक्ती नियुक्त करण्याच्या विषयासंदर्भात शासनाने निर्देशित केल्याप्रमाणे समिती गठीत करून समितीच्या अहवालानंतर कार्यवाही करण्यात येणार आहे. त्यासाठी केंद्र शाळेस एक या प्रमाणात, परंतु त्यातून उपलब्ध पदे वजा करून माफक प्रमाणात पदे राखून ठेवली आहेत. एकंदरीतच या भरती प्रक्रियेमध्ये माध्यम बिंदू नामावली अथवा विविध शिक्षक प्रवर्ग या सर्वच विषयांबाबत एकमेकांविरुद्ध विरोधाभासी मागण्या प्रशासनाकडे वारंवार सादर होत होत्या. समाज माध्यमांवर काही वेळा चुकीची माहिती प्रसारित करून अभियोग्यताधारकांमध्ये संभ्रम निर्माण केला जात होता, परंतु अशा कोणत्याही दबाव अथवा घोडसाळपणाचा जरीही जराही परिणाम होऊ न देता प्रचलित शासन निर्णय व शासनाचे विविध विषयांवरचे धोरण यांचे तंतोतंत पालन करून ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. या दरम्यान अयोग्य भाषेचा वापर अथवा खोडसाळपणे संदेश पाठवणाऱ्या व्यक्तींचे संदेश दुर्लक्षित करण्यात आले आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून प्राप्त विविध प्रकारच्या सुयोग्य संदेशांचा स्वतः आयुक्त तसेच अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मार्गदर्शनपर उत्तरे दिलेली आहेत. आता पहा, या यामध्ये पवित्र पोर्टलवर जाहिरातीची कार्यवाही पूर्ण केल्यानंतर म्हणजे पहा की किती जागा पवित्र पोर्टलवर टाकण्यात आलेल्या आहेत आणि या जागा जिल्हा परिषदेच्या किती आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या किती आहेत, आरक्षण निहाय रिक्त पदे किती आहेत, त्याचबरोबर गटनिहाय रिक्त पदे किती आहेत, माध्यमनिहाय रिक्त पदे किती आहेत आणि पदभरती प्रकारनिहाय रिक्त पदे किती आहेत याबाबतची सर्व सविस्तर माहिती यामध्ये दिलेली आहे. तर पहा, पवित्र पोर्टलवर जाहिरातीची कार्यवाही पूर्ण केल्यानंतर चौतीस जिल्हा परिषदांच्या बारा हजार पाचशे बावीस, त्यानंतर अठरा महानगरपालिका आहेत आपल्याकडे आणि त्या महानगरपालिकेच्या दोन हजार नऊशे एक्कावन्न जागा, ब्याऐंशी नगरपालिका नगरपरिषद आहेत तर त्याच्या चारशे सत्याहत्तर जागा व अकराशे तेवीस खाजगी शैक्षणिक संस्था आहेत तर त्याच्या पाच हजार सातशे अठ्ठावीस अशा एकूण एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर रिक्त पदांच्या भरतीची मागणी नोंदवण्यात आलेली आहे. म्हणजे एकूण किती जागा आहेत, जवळपास बावीस हजार जागेंसाठी शिक्षक भरतीची जाहिरात आलेली आहे. पवित्र पोर्टलवर जाहिरातीतील रिक्त पदांचा तपशील पुढीलप्रमाणे.
आता पहा, रिक्त पदांचा व्यवस्थितरित्या तपशील या ठिकाणी दिलेला आहे. यामध्ये सुरुवातीला आरक्षणनिहाय रिक्त पदे किती आहेत, अनुसूचित जातीसाठी किती आहेत, जमातींसाठी किती आहेत, ही सर्व माहिती आहे. यामध्ये पहा, अनुसूचित जातीसाठी तीन हजार एकशे सत्तेचाळीस पदे, अनुसूचित जमातीसाठी तीन हजार पाचशे बेचाळीस, विमुक्त जाती अ यासाठी आहेत आठशे बासष्ट पदे, भटक्या जमाती चारशे चार पदे, भटक्या जमाती क पाचशे ब्याऐंशी पदे, भटक्या जमाती ड यासाठी चारशे त्र्याण्णव पदे, विशेष मागास प्रवर्ग दोनशे नव्वद पदे आणि इतर मागास प्रवर्ग चार हजार चोवीस पदे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यामध्ये आहेत दोन हजार तीनशे चोवीस पदे आणि खुला प्रवर्गासाठी किती जागा आहेत तर सहा हजार एकशे सत्तर याप्रमाणे आहेत. तथापि काही व्यवस्थापनांनी जाहिरातीमध्ये आरक्षणापेक्षा विषयांची पदे कमी नोंद केली आहेत, त्यामुळे आरक्षणनिहाय रिक्त पदे जास्त दिसून येतात. यानंतर पहा, गटनिहाय रिक्त पदे. गटनिहाय म्हणजे काय की प्राथमिक, माध्यमिक, उच्च प्राथमिक अशा पद्धतीने गटनिहाय पदे बघा. पहिले ते पाचवीसाठी दहा हजार दोनशे चाळीस पदे आहेत, सहावी ते आठवीसाठी आठ हजार एकशे सत्तावीस पदे आणि नववी ते दहावीसाठी दोन हजार एकशे शहात्तर आणि अकरावी ते बारावी यासाठी आहेत एक हजार एकशे पस्तीस याप्रमाणे गटनिहाय रिक्त पदे आहेत. म्हणजे आपण या ठिकाणी पाहू शकतो की प्राथमिकला किती आहेत, उच्च प्राथमिकला किती आहेत, माध्यमिकला किती आहेत, तर या पद्धतीने गटनिहाय पदे या ठिकाणी आपल्याला पाहायला दिसतात. त्यानंतर आहे माध्यमनिहाय रिक्त पदे, म्हणजे कोणत्या माध्यमासाठी किती पदे आहेत. मराठी माध्यमासाठी आहेत अठरा हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर शहात्तर सॉरी अठरा हजार तीनशे त्र्याहत्तर पदे, इंग्रजी माध्यमासाठी आहेत नऊशे एकतीस आणि उर्दू माध्यमासाठी पहा या ठिकाणी उर्दू माध्यमासाठी पण जास्त पदे आहेत एक हजार आठशे पन्नास पदे, हिंदी माध्यमासाठी चारशे दहा आणि गुजरातीसाठी फक्त बारा पदे आहेत, कन्नडसाठी ब्याऐंशी, तमिळसाठी आठ, बंगालीसाठी चार आणि तेलुगूसाठी दोन याप्रमाणे जागा रिक्त आहेत माध्यमनिहाय. ठीक आहे, पुढे पहा पदभरती प्रकार निहाय रिक्त पदे म्हणजे मुलाखतीशिवाय आणि मुलाखतीसह म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यू आणि विथ इंटरव्ह्यू. तर यामध्ये विदाऊट इंटरव्ह्यू आहेत तर सोळा हजार सातशे नव्याण्णव पदे विदाऊट इंटरव्ह्यूच्या आहेत आणि विथ इंटरव्ह्यूच्या आहेत त्या चार हजार आठशे एकोणऐंशी याप्रमाणे आहेत. पदभरतीबाबत उमेदवारांना पोर्टल पोर्टलवर प्राधान्यक्रम नमूद करण्यासाठी आवश्यक सूचना युजर मॅन्युअल देण्यात आलेले आहे, जे की आपण मागच्या व्हिडिओमध्ये आवश्यक सूचना पाहिलेल्याच आहेत. युजर मॅन्युअलबद्दल देखील आपण पुढील व्हिडिओमध्ये माहिती घेऊया. तसेच उमेदवारांना एस एम एसद्वारे देखील कळवण्यात आलेले आहे, म्हणजे विद्यार्थ्यांना एस एम एस देखील पाठवण्यात आलेला आहे की आपल्याला प्राधान्यक्रम उपलब्ध झालेला आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांनी तो जनरेट करून लॉक वेळ निहित वेळेमध्ये दिलेल्या वेळेमध्ये लॉक करावा. उमेदवारांनी लॉग इन करण्यासाठी इथे वेबसाईट पण दिलेली आहे. या संकेतस्थळावर भेट देऊन प्राधान्यक्रम जनरेट करून घ्यावेत आणि त्यानंतर पदनिहाय पसंतीक्रम नमूद करण्याची सुविधा आठ फेब्रुवारी रोजी दिली जाईल. उमेदवारांनी पदनिहाय पसंतीक्रम नमूद करून नऊ फेब्रुवारीपर्यंत दिलेल्या मुदतीत लॉक करणे आवश्यक आहे. आता पहा, या ठिकाणी जे अपात्र, गैरहजर आणि रुजू न झालेल्या रिक्त पदांसाठी जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी देखील या ठिकाणी सूचना दिलेली आहे. यानंतर पहा, जेव्हा आपण प्राधान्यक्रम लॉक करणार आहोत त्यानंतरची काय प्रोसेस असणार आहे, तर पदभरतीसाठी उमेदवारांची प्राधान्यक्रमाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. त्यांचे संभाव्य वेळापत्रक लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल. पदभरतीबाबत उमेदवारांना याद्वारे सूचित करण्यात येते की यापुढे कोणत्याही कारणासाठी अधिकारी कर्मचारी यांनी व्यक्तिगत संदेश पाठवू नयेत. म्हणजे पहा, व्यक्तिगत संदेश कोणालाही पाठवू नका. तुम्हाला काही अडचण असेल तर या दिलेल्या मेलवर तुम्ही मेल करू शकता. तांत्रिक अडचण असेल तरी देखील या मेलवर तुम्ही संपर्क करू शकता. तर पहा, आता प्राधान्यक्रम जनरेट तर झालेले आहेत, मग ते प्राधान्यक्रम जनरेट झालेले आपण लॉक केल्यानंतरची प्रोसेस काय असणार आहे, तर त्यानंतर एक गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येते आणि ही गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्याचं जे काही वेळापत्रक आहे ते अजून देखील या ठिकाणी प्रसिद्ध झालेलं नाही, तर ते वेळापत्रक लवकरच प्रसिद्ध करण्यात येणार आहे असं या प्रेस नोटमध्ये सांगितलेलं आहे. यानंतर पहा, ही प्रक्रिया क्लिष्ट स्वरूपाची असून त्यामध्ये तंत्रज्ञानाचा देखील मोठ्या प्रमाणावर वापर होत आहे. त्यामुळे काही टप्प्यावर काही तात्पुरत्या तांत्रिक अडचणी येण्याची शक्यता नाकारता येणार नाही, परंतु त्याचे निराकरण करण्याची प्रशासकीय व तांत्रिक व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे प्रतिक्रिया देताना संयम मार्गाचा वापर करावा. सर्व अभियोग्यताधारकांना शासन व प्रशासनाच्या वतीने शुभेच्छा देखील देण्यात येत आहेत. तर पहा, या पद्धतीने माननीय शिक्षण आयुक्त सूरज मांढरे सर यांच्या सहीनिशी एक प्रेस नोट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. या प्रेस नोटबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. आता पहा, पुढील व्हिडिओमध्ये आपण जे युजर मॅन्युअल जे दिलेलं आहे तर या मॅन्युअलबद्दल सविस्तर माहिती आपण त्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. धन्यवाद.